आज या ठिकाणी जमलेले सर्व महावितरण कंपनी मंचर विभाग, मंचर विभागाअंतर्गत येणारा आळेफाटा विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील या जुन्नर तालुक्यातील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व घरगुती वीज ग्राहक असतील, लघुदाब वीज ग्राहक असतील, उच्चदाब ग्राहक असतील, सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने आजच्या या अखिल भारतीय ग्राहक पंचायतने आयोजित केलेल्या तक्रार भरो आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. या निमित्ताने या ठिकाणी आताच ग्राहक पंचायतचे जिल्ह्याचे सचिव माऊली उंडे असतील, या ठिकाणी गंगाराम आवटे असतील, त्याचबरोबर वल्लभ शेळके सरांनी देखील या सध्याच्या स्मार्ट मीटरच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन या निमित्ताने केलेलं आहे. या ठिकाणी शांत राहा बांधवांनो, आज या ठिकाणी वीज ग्राहकांनी तक्रार भरो आंदोलन पुकारण्यापाठीमागला उद्देश हा प्रत्येकाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. महावितरण कंपनीच्या माध्यमातून वीज गळती कमी होण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने वीज ग्राहकांना सेवा मिळावी या उद्देशाने महावितरण कंपनीने या राज्यामध्ये 300 युनिटच्या आतील जे काही वीज ग्राहक आहेत, घरगुती वीज ग्राहक आहेत, सामान्य वीज ग्राहक आहेत, यांच्यासाठी मीटर स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यासाठी महावितरण कंपनीने 27,000 कोटी रुपयाचे मीटर खरेदी करायचं टेंडर केलं. यामध्ये मीटर खरेदी करत असताना राज्यातील 2,41,000 चालू स्थितीत असताना मीटर जे चांगल्या स्थितीत आहे, चालू आहेत, असे मीटर काढून स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय घेतला. पण हे मीटर लावत असताना 27,000 कोटी रुपयाचं कर्ज काढायचा निर्णय केला आणि या संदर्भामध्ये आता जे सर्वांचे जे काही चालू स्थितीतले मीटर आहेत, हे मीटर चालू स्थितीत आहे, चांगल्या स्थितीत आहे, हे काढून टाकायचे. आताचा असणारा पोस्टपेड जे मीटर आहे त्या ठिकाणी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवायचा. या ठिकाणी बसलेले आमचे शेतकरी बांधव आहेत, यांना अनेकांना स्मार्टफोन कशा पद्धतीने ऑपरेट करावा याचं नॉलेज नाही. या ठिकाणी तेवढं सजग अजून सर्वसामान्य ग्राहक झालेला नाही आणि अशाही परिस्थितीमध्ये वीज गळती कमी करण्याच्या उद्देशाने ह्या महावितरण कंपनीने हा निर्णय केला. आणि म्हणून या संदर्भामध्ये महाराष्ट्रातून अखिल भारतीय ग्राहक पंचायत असेल, वीज ग्राहक संघटना असतील, जागृत ग्राहक आहेत, या सर्व ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात मोठा आवाज उठवला. हा आवाज उठवल्याच्या नंतर ह्या आताच नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जेव्हा विरोध झाला तेव्हा या राज्य सरकारने आणि आताचे असणारे विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन ऊर्जा मंत्री असताना जेव्हा आवाज झाला तेव्हा विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं का जो सर्वसामान्य ग्राहक आहे, सर्वसामान्य वीज ग्राहक आहे का त्याला 300 युनिटच्या आतील वापर असणारा जो वीज ग्राहक आहे त्या सर्वसामान्याला असा स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर बसवण्यात येऊ नये अशी जेव्हा हे झालं तेव्हा फडणवीस साहेबांनी सांगितलं नाही म्हणजे नाही, 300च काय तर 400 पर्यंत देखील घरगुती वीज वापरकर्त्या ग्राहकाला स्मार्ट मीटर जो प्रीपेड मीटर बसवणार जाणार नाही म्हणजे नाही अशी घोषणा केली. आता मी या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, महावितरण कंपनीने 27,000 कोटी रुपयाचं, एका बाजूला महावितरण कंपनी आर्थिकदृष्ट्या अडचणीत असताना 27,000 कोटी रुपये, यामध्ये केंद्र सरकार 7% अनुदान देतं म्हणजे सर्वसाधारण 900 रुपये आणि मीटरची खरेदी आहे 12,000 रुपये मीटर, याप्रमाणे हा स्मार्ट मीटर खरेदी केला. या राज्यामध्ये अनेक राज्यांनी या संदर्भामध्ये ही जे काही कुणी केलं असेल तर ज्या अदानी कंपनी आपल्याला माहित आहे, अदानी कंपनी अदानी आहे, मोंटो कार्लो आहे, जिनस आहे, ह्या ज्या काही कंपन्या आहेत त्या 3-4 कंपन्यांनी हे सर्व टेंडर आणि हे मीटर पुरवण्याचा ठेका घेतलेला आहे. आणि म्हणून जर आमचे या पट्ट्यातील जर सर्वसामान्य वीज ग्राहक आहे, घरगुती ग्राहक आहे, माझा मीटर चालू स्थितीत आहे, चांगला आहे, तर असा असताना देखील हा स्मार्ट 12,000 रुपये मीटर, त्यामध्ये फक्त 900 रुपयाची केंद्राची सबसिडी, 11,100 रुपये त्या मीटरला द्यावे लागणार. महावितरण कंपनीने जाहीर केलं मोफत बसवणार.
25 कोटी रुपयापेक्षा कुठलाही जर एखादा जर विषय किंवा निर्णय करायचा जर असेल महावितरण कंपनीला तर पहिल्यांदा वीज नियामक आयोगाची परवानगी घ्यावी लागते, राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागते. परंतु असला कुठलाही निर्णय झाला नाही. राज्याचे मुख्यमंत्री आत्ताचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं स्मार्ट मीटर बसवणार नाही म्हणजे नाही, तरी देखील आमचे चालू स्थितीत असणारे मीटर असताना देखील या महावितरण कंपनीनं कुठल्याही स्वरूपाचं नोटिफिकेशन न काढता, कुठलाही त्या संदर्भात अधिकृत निर्णय नसताना देखील किंवा वीज नियामक आयोगाने देखील अशी कुठलीही परवानगी दिली नसताना देखील ग्राहकांवरती एकतर्फी विद्युत कायदा 2003च्या कलम 55 प्रमाणे ग्राहकाला कुठला मीटर वापरायचा, मी परमनंट ग्राहक आहे, तो परमनंट ग्राहक असताना कुठला मीटर वापरायचा हा माझा अधिकार आहे. त्याचबरोबर हे संविधानाने राज्यघटनेच्या विरोधात आहे. त्याचबरोबर ग्राहक संरक्षण कायद्याने देखील ग्राहकाला निवडीचा अधिकार आहे. मला बांधवांनो, मी या निमित्ताने सांगतो का जर आपण जर भाजी बाजारात जर गेलो, कुठली भाजी घ्यायची याचा निवडण्याचा अधिकार आम्हाला आहे. परंतु या ठिकाणी या महावितरण कंपनीने मीटर निवडत असताना कुठला तर एकतर्फी डायरेक्ट अदानीच म्हणजे खाजगीकरणाकडे यांची सगळी वाटचाल दिसते आणि म्हणून एकतर्फी ही प्रक्रिया मीटर लावण्याचं सक्तीचं काम या महावितरण कंपनीनं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून या निमित्ताने या ठिकाणी बसलेल्या सर्वांना ते लक्षात आलं पाहिजे. महावितरण साहेब या ठिकाणी येऊन बसावरते. महावितरण कंपनीला असं वाटतंय वीज चोरी, आता मीटर बसवल्याने एक मला या निमित्ताने सांगतो, वीज चोरी जर गळती कमी करायची असेल तर त्याला अनेक मार्ग आहेत. स्मार्ट मीटर किंवा प्रिपेड मीटर बसवला तर ज्या ठिकाणावर तुम्ही या निमित्ताने फीडरला मीटर बसवले, अगदी चांगली बाब आहे, कौतुक आहे. तुम्ही ट्रान्सफॉर्मरला बसवले, चांगली बाब आहे. परंतु या संदर्भामध्ये वीज गळती कशी होते आणि वीज गळती जर रोखायची जर असेल, अहो या ठिकाणी आता जे दिसणाऱ्या ज्या विद्युत वाहक तार आहेत, तीन तारा ज्या आहेत त्याच्याबरोबर त्याची असणारी ज्या तारा आहेत त्याला जर तुम्ही जर केबल वापरली तर आता येणाऱ्या खताच्या 25% ती केबल जर झाली तर त्या केबलला काय आकड टाकता येत नाही. म्हणजे जे मार्ग वीज गळती कमी करण्यासाठी आहेत त्या ठिकाणी मात्र ह्या कंपनीचं दुर्लक्ष आहे. आणि गेल्या एक वर्षामध्ये पहिल्यांदा आणला स्मार्ट प्रिपेड मीटर, नंतर म्हणले स्मार्ट मीटर इलेक्ट्रॉनिक मीटर. आणि म्हणून गेल्या 12 महिन्यामध्ये या महावितरण कंपनीने 4 वेळा याचं बारसं घातलं, म्हणजे त्याचं नामकरण वेगवेगळ्या पद्धतीनं केलं आणि एकतर्फी ग्राहकाच्या अधिकाराला त्या ठिकाणी केराची टोपली दाखवत सर्वसामान्य ग्राहकांवरती अन्याय करण्याचं काम या महावितरण कंपनीच्या माध्यमातून सध्या चालू आहे. आणि म्हणून हे जे आहे तर आगामी काळात हे सर्वसामान्य ग्राहक खपवून घेणार नाही. आम्हाला मान्य आहे, आम्ही आधुनिक विचाराचे आहोत, तांत्रिक दृष्ट्या डेव्हलपमेंट झाली पाहिजे, परंतु हे करत असताना तुम्ही सर्वसामान्य ग्राहकांचे जे काही आता या महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 41 लाख वीज ग्राहकांचे मीटर काढल्याच्या नंतर जर 27,000 कोटी रुपयाचे फक्त मीटर खरेदीच आहे, ते बसवण्याचं तर वेगळंच आहे. म्हणजे त्याचा जर विचार जर केला, बसवणार ज्या पद्धतीने या ठिकाणी जे काही कॉन्क्रीटीकरणाचं वल्लभ शेळके सर काम चालतंय, जे कॉन्क्रीटचं काम चाललंय त्याला 10 वर्षाची गॅरंटी वॉरंटी दिली असते, त्याची देखभाल दुरुस्तीचे काम दिलेलं असतं. अशा पद्धतीने जे काही 4 कंपन्या आहेत त्यांच्याकडे ही सगळी मक्तेदारी जाते. आणि म्हणून जर मीटर जर नादुरुस्त झाला, काही जर झाला, बदलायची वेळ आली तर हे देखील हे अदानी असेल, जिनस असेल, मॉन्टो कार्लो असेल, यांच्याकडे तुम्हाला जावं लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, आता आमचे असणारे मीटर जे आहे ते फॉल्टी आहे, ते फॉल्टी मीटर त्याची टेस्टिंग लॅब व्यवस्थित आज महावितरण काही अवेलेबल नाही. जर 2 लॅबमध्ये जर मीटर जर चेक केला तर दोन्ही ठिकाणचं येणारं रिडिंग हे वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने असणारा जो काही स्मार्ट मीटर आहे त्याच ठिकाणी त्याच्यामध्ये एक सिम टाकलेला आहे, त्याच्यामध्येच दिवसा सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जर वीज वापर जर केली तर 10% तुम्हाला सवलत म्हणले. एकदम स्मार्ट आहे तो, म्हणजे स्मार्ट आहे. संविधानाने राज्यघटनेने जर 2 मीटर आहे ते एकाला एक आणि एकाला एक असा आजादुजा भाव करता येत नाही. जर करायचा असेल तर हा संविधानाचा देखील भंग आहे, ग्राहक संरक्षण कायद्याचा देखील भंग आहे. आणि विद्युत कायदा, जो विद्युत कायदा बनवलेला आहे त्या विद्युत कायद्यातलं 55 कलम सांगतं ग्राहक हा त्याचा मीटर जो आहे त्याच्या परवानगीशिवाय कुठल्याही मीटरला त्याच्या संमतीशिवाय हात सुद्धा लावता येणार नाही. असं असताना देखील याच राजुरी गावामध्ये आणि याच पंचक्रोशीमध्ये मानसर डिव्हिजन मध्ये याच महावितरण कंपनीने कुणी यादी दिली, कुठला निर्णय झाला, कुठलाही तथाकथित निर्णय प्रकाशगडला काही ठराविक मंडळींनी एकत्र बसून ही जी काही अदानी असेल, ज्या कंपन्या आहे यांच्याशी आदेश केला. मी या निमित्ताने जाहीर करतो की राज्य सरकारने अथवा महावितरण कंपनीने त्याच्या संदर्भात हा पहिल्यांदा निर्णय जाहीर करावा, नेमकं धोरण काय. आणि 12,000 रुपयाचा मीटर बसवला, 12,000 मीटर बसवल्याच्या नंतर ते जर तो बसवला गेला तर सर्वसामान्याला जर हे बसवला, विजेची दरवाढ असेल या संदर्भातले अधिकार राज्य सरकारने कायद्याने वीज नियामक आयोगाला दिलेत. म्हणजे येणाऱ्या एप्रिल 2026 ला जर आम्हाला जर आता जे 27,000 कोटी रुपयाचे मीटर जर आपण जर बसवले गेले तर आताच असणाऱ्या अडचणीत असणारी महावितरण कंपनी त्या जेव्हा वीज दरवाढीचा प्रस्ताव तेव्हा त्याच्यामध्ये प्रस्ताव देणार का 27,000 कोटी रुपयाचा लागणारा घसारा, त्याची दरवाढ, त्याचं व्याजाचं काय आणि 40 ते 50 पैसे प्रति युनिट ग्राहकांना वाढीव दराने वीज विकत घ्यावा लागणार आहे. आणि मग कशा पद्धतीने आपण सामोरं जातोय? आणि म्हणून ही जी काय दरवाढ केलेली आहे, हे जे काही मीटर आहे ते आम्हाला सर्वसामान्य ग्राहकांना बिलकुल मान्य नाही. आणि म्हणून यासाठी मी या निमित्ताने सर्व जागृत वीज ग्राहक असतील, सर्व सामाजिक सेवाभावी संघटना असतील, सर्व राजकीय पक्ष असतील, या सर्वांनी व्यापक स्वरूपाने एकत्र येऊन या स्मार्ट मीटरला प्रखरपणे विरोध करावा आणि प्रत्येकाने वीज ग्राहकांनी या निमित्ताने या ठिकाणी जो अर्ज या निमित्ताने ग्राहक पंचायतच्या माध्यमातून एक नमुने दाखल अर्ज तयार केलेला आहे. बांधवांनो, हा नमुने दाखल अर्ज जो तयार केलेला आहे कार्यकारी अभियंता उपविभाग यांच्या नावाने आहे. त्यावरती आपलं पूर्ण नाव, त्याच्यावरती ग्राहक क्रमांक पूर्ण टाकायचा आहे आणि हा जो काही नमुने दाखल दिला आहे तो देऊन त्यावरती आपण पोच घ्यायची आहे. आणि पोच घेतल्याच्या नंतर त्यामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते सगळं आहे, त्याच्यामध्ये ग्राहक मी आता जो उल्लेख केला त्याचा आहे आणि त्याचं लागलं तर लॅमिनेशन करून असणाऱ्या मीटरच्या बाजूला लावा. तुम्हाला विचारल्याशिवाय तुम्ही अर्ज द्या, पोच घ्या, तुम्हाला विचारल्याशिवाय हिंमत नाही की त्या महावितरण कंपनी तुमचा मीटर बदलण्याची. आणि म्हणून या संदर्भामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये आज जे आपण या ठिकाणी या जुन्नर तालुक्यामध्ये आळेफाटा उपविभागाअंतर्गत तक्रार भरो आंदोलन जे जाहीर केलेलं आहे, आज या ठिकाणी आंदोलन जे जाहीर केलेलं आहे, या निमित्ताने मी राज्य सरकारला महावितरण कंपनीला जाहीरपणे आवाहन करतो का जे काही एकतर्फी मीटर बसवण्याचं जे काम चालू आहे तात्काळ थांबवा, अन्यथा सर्व वीज ग्राहक तीव्र आंदोलन पुकारल्याशिवाय राहणार नाही. संघटित शक्तीचा, सर्वांनी हात वर करून, संघटित शक्तीचा, वीज ग्राहक राजा, वीज ग्राहक राजा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.